चांदूर बाजार तालुक्यातील अनेक गावात सिंचन समस्या निर्माण होत असल्याने अखेर आमदार बच्चू कडू यांनी 11 कोटी 52 लाख निधी मंजूर दिल्याने आता 23 गावातील सिंचन कामाला गती मिळाली आहे. यामुळेच आता घाटलाडकी या गावातील नागरिकांनी आमदार बच्चू कडू यांचे स्वागत करून आभार मानले.
अचलपूर मतदारसंघातील घाटलाडकी या गावामध्ये सिंचनाच्या योजनेपासून शेतकरी वंचित होते. चांदूर बाजार तालुक्यातील आमदार बच्चू कडू यांनी 11 कोटी 52 लाख रुपयांचा निधी देऊन चांदूर बाजार तालुक्याच्या 23 गावामध्ये सिंचनाच्या कामाला गती दिली आहे. यासाठी चांदूर बाजार तालुक्यातील हजारोच्या संख्येने शेतकऱ्यांनी, शेतमजुरांनी बच्चू कडू यांचे जंगी स्वागत केले. त्यावेळेस बच्चूचे खंदे समर्थक अमित सिंग ठाकूर, मंगेश देशमुख, कृषी उत्पन्न बाजार समिती चांदूर बाजारचे सभापती राजेंद्र याहून, बापूसाहेब देशमुख, हेलिकॉप्टरमॅन विलास कथे प्रामुख्याने उपस्थित होते.
बरोबर माहित आहे. ते यायला जमलंच नाही कोणाला सहाय्य, ते आम्ही जमवलं.
हो, एक महत्त्वाचा प्रश्न, कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये पहिल्यांदा बारी समाजाला प्रतिनिधित्व मिळालं. एकूणच इथे सत्ता आल्यानंतर जे शेतकऱ्यांना जे खऱ्या अर्थाने इथं तुमच्या मार्गदर्शनामध्ये नेतृत्व मिळालं इथे.
नाही, कसं आहे, लहान लहान समाजाला सुद्धा नेतृत्व भेटलं पाहिजे. आता मी आमदार आहे तर मग त्याच्यापेक्षा अधिक लहान समाज असन, आम्ही तेली समाजाला अध्यक्ष केलं, बारीक समाजाचा आता आम्ही सभापती केला. आणि यामध्ये आम्हाला हे दाखवायचं होतं का आपण सगळ्याला घेऊन कसं चालता येईल, लहान सहान सगळ्या समाजाला प्रतिनिधित्व देण्याचं काम आपण केलं पाहिजे. मोठ्या संघटना मोठ्या पक्ष करत नसेल पण आम्ही ते पाळतो आणि सगळ्याला समाधान करतो.
आज दोन दिग्गजांची भेट झाली पुरळ पुण्याला, एक शरद पवार आणि एक बच्चू कडू. या दिग्गजांच्या बैठकीमध्ये तुम्ही असं सूचक बोलले, पण असं डायरेक्ट असं कुठं हे नाही केलं. राजकीय बाबतीत काय चर्चा झाली?
कसं आहे, याच्यात डायरेक्ट बोलता येत नाही. काही गोष्टी डायरेक्ट बोललं तर मग नुकसान होतं आणि माझं नुकसान म्हणजे जनतेचं नुकसान आहे. त्याचं तारतम्य आम्ही ठेवतो व्यवस्थित. जेव्हा योग्य वेळ येईल तेव्हा या बैठकीचं काय रहस्य होतं ते बाहेर येईल.
पूरे देश में राम की लहर चल रही है, आप विकास काम कर रहे हैं, आप अयोध्या जाएंगे क्या?
काम में राम है ना भैया.
यावेळेस गावाचे ज्येष्ठ नागरिक यांच्या वतीने तुळसा भवानीचे पूजन करून भूमिपूजन करण्यात आले. यावेळेस ढोल, तासे, पथक आणि जेसीबीच्या माध्यमातून बच्चू कडू यांच्यावर फुलांचा वर्षाव करण्यात आला.
तर त्या शेतकऱ्याचा आंब्या भात त्या मार्केटपर्यंत पोहोचत नाही, अशी परिस्थिती पांधन रस्त्याची आहे. म्हणून फार्म लेन टू फोर लेन हा संकल्प आमदार बच्चू कडू यांनी झालेला आहे. तीर्थक्षेत्र महत्त्वाचं तीर्थक्षेत्र असू द्या, कोणत्याही क्षेत्रात जर तुम्ही बघितलं तर एक भरभराटून आमदार बच्चू कडू यांचे सर्वच कामं आहे आणि त्यांचं काम पण आहे.
एकूण एक 11 कोटी 52 लाख जो निधी आहे यामध्ये महत्त्वाचं जे याचा लाभ जे महत्त्वाचा जे येथील शेतकरी शेतमजुरांना होणार का इथे?
11 कोटी 52 लाख रुपयाच्या निधीमध्ये पांधन रस्त्यापासून, सिमेंट रोडपासून, पाणीची योजना ते 20 कोटीचा वेगळंच आहे, ते तर आम्ही अजून टाकलेच नाही. आणि तीर्थक्षेत्र बचा आम्हाला 5 कोटी रुपयाचा निधी आमदार बच्चू कडू मिळालेला आहे. त्यापैकी पहिला टप्पा आज 2 कोटी रुपये तो आज आम्ही भव्य दिव्य उद्घाटन करत आहे. त्याकरिता आमच्या गावामध्ये हा पहिला असा सत्कार आहे की हा सर्वपक्षीय नागरी सत्कार आहे. इथं कुठलाही पक्ष नाही, कुठलाही त्यांनी गावाकडून एक आनंदोत्सव म्हणून आम्ही एक संगीत संध्याचा कार्यक्रम आयोजन केला आहे आणि त्यामुळेच आज हा आपण एक मोठ्या कार्यक्रमाकरता जमलेलो आहोत.
एकूणच अचलपूर मतदारसंघात 1000 कोटीचे कामाचे भूमिपूजन मागील 8 दिवसात झाले आहे, हे विशेष.